अंबाजोगाई तालुक्यात डॉक्टरांनी एक दिवसीय संप पुकारला. कोलकाता येथे महिला डॉक्टर वर झालेला अत्याचार व हत्येप्रकरणी अंबाजोगाई तालुक्यातील डॉक्टरांनी आज एक दिवसीय संप पुकारला.
सदर संप 19 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता केला.
अंबाजोगाई शहरातून भव्य दिव्य अशी दुचाकी रॅली काढण्यात आली. तसेच डॉक्टरांना सुरक्षा द्यावी व आरोपीवर कडक कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी यांनी केली होती. यामध्ये या संपमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन तसेच मार्ड, एम्पा आदी संघटनांनी सहभाग घेतला होता. सदरील दुचाकी रॅली पोलीस बंदोबस्तामध्ये काढण्यात आली होती. यावेळी आज अंबाजोगाई तालुकामध्ये सर्व आरोग्य विभाग OPD आज बंद ठेवण्यात आले आहे. या संपामध्ये अनेक डॉक्टर, कर्मचारी, अधिकारी, नर्सेस व सर्वांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदर संप पुकारून दुचाकी रॅली मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढण्यात आला.
जण इतक्या ताकदीने, इतक्या तळमळीने आणि इतक्या द्वेषाने आज तुम्ही हा निषेध व्यक्त करण्यासाठी इथे जमलात, त्या सर्व बंधुभावांचे मी मनापासनं आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. प्रत्येकाला नम्र विनंती आहे, जाताना अतिशय शांततेत जा. आपलं डॉक्टरांचं नाव कुठेही खराब झालं नाही पाहिजे. आपापल्या जे काही कामाला, आज तर दिवसभर आपला बंद आहे. OPD services even medical कॉलेजच्या असतील, खाजगी डॉक्टर असतील, इव्हन अंबाजोगाई तालुक्यातील सर्व डॉक्टरांच्या OPDs आज बंद आहेत. त्याच्यामुळे घरी जाताना सर्वांनी सावकाश जा, व्यवस्थित जा. कुठेही धिंगाणा होईल आणि आपलं कुठेही नाव खराब होईल असं काहीही कृत्य करू नका.
जीना है तो मरना सीखो. We want justice. We want justice. We want justice. हर जोर जुल्म के टक्कर में, हर जोर जुल्म के टक्कर में. We want justice. We want justice.
विविध पॅथीचे डॉक्टर्स, IMA, आमका संघटनेचे सर्व पदाधिकारी, आपण आज निषेध मोर्चाचे आयोजन केलेलं होतं. तर या निषेध मोर्चासाठी आपल्याला 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मार्डचे अध्यक्ष डॉक्टर गौरव सिसोदे व्यक्त करतील.
आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता येथे झालेल्या अतिशय अमानुष घटनेचा आम्ही मार्ड संघटना आणि IMA, AMPA, ASME या सर्व संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. सर्व महिलाच नाही तर पुरुष डॉक्टरांनाही या देशामध्ये संरक्षण मिळालं पाहिजे. आपली महिला भगिनी अतिशय सुरक्षितरित्या सगळीकडे वावरली पाहिजे, तिला कसली भीती वाटली नाही पाहिजे. या सगळ्या मागण्यांसाठी हे आपलं बंद आंदोलन चालू आहे. जोपर्यंत आपल्याला पूर्ण देशामध्ये प्रोटेक्शन ऍक्ट मिळत नाही तोपर्यंत हे चालू राहणार आहे. या संदर्भात आज आपण निवेदन देणार आहोत आणि आज आपली सर्व काम बंद आंदोलन आपण करत राहणार आहोत. आपली मागणी तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत आपल्याला सुरक्षित फील होणार नाही. धन्यवाद.